नमस्कार, Archana's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत अगदी आतमध्येपर्यंत सारण भरलेला मस्त असा आलू पराठा. तर हा पराठा अगदी छान आतमध्येपर्यंत स्टफिंग याचं भरलं जातं, अजिबात लाटताना फुटत नाही. खूप मस्त असा पराठा तयार होतो. तर याचं सारण कसं बनवायचं, पीठ कसं मळायचं हे सर्व डिटेलमध्ये रेसिपी मी यात शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे सात ते आठ बटाटे घेतलेले आहेत. तर बटाटे आधी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर आता हे आपण उकडून घेणार आहोत. तर हे उकडवायला मी एका साईडला ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपण पीठ मळायला घेऊयात. तर इथं मी दोन मोठ्या वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. छान चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर यात दीड मोठा चमचा बेसन टाकायचं आहे. बेसनमुळं पीठ जे आहे ते छान त्यात थोडंसं चिकटपणा निर्माण होतो, त्यामुळं पीठ धरून ठेवायला मदत होते. आता इथे मी एक चमचा बारीक रवा वापरलेला आहे. जो घरातला बारीक रवा असतो तो एक चमचा मी इथे वापरलेला आहे. छान रव्यामुळे खुसखुशीत होतात. दीड ते दोन चमचे साजूक तूप टाकायचं आहे. तर तुपामुळे पण खूप छान खुसखुशीत असे हे पराठे होतात. त्यानंतर एक ते दोन चमचे कसुरी मेथी घेतलेली आहे, तर हाताने चुरून टाकायचं आहे. आणि आता हे सुरुवातीला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्याआधी यात मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान तूप पण सर्व पिठाला चोळून घ्यायचं आहे. छान मिक्स झाल्यानंतर ना आता यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकून याचं घट्ट पीठ मळायचं आहे. जसं आपण नेहमी पुरीसाठी किंवा चपातीसाठी मळतो तसंच आपल्याला याचं पीठ मळायचं आहे. सैलसर ठेवायचं नाही आहे, बऱ्यापैकी घट्ट ठेवायचं आहे, कारण याला आपण थोडंसं मुरण्यासाठी ठेवणार आहोत बाजूला यासाठी. तर आता छान घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे. आता याला झाकण लावून आपल्याला हे अर्धा तास तरी बाजूला ठेवायचं आहे. आता इथे बटाटे पण अगदी मस्त उकडून तयार झालेले आहेत. वरची सालं काढून घेतलेली आहेत. तर बटाटा खूप जास्त ओव्हरकुक किंवा ओव्हर बॉईल करायचं नाही, जास्त शिजवायचा नाही आहे. आता इथं मसाले पाहूयात. तर मसाल्यांमध्ये एक मोठा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, चवीनुसार मीठ आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा आमचूर पावडर घेतलेला आहे. आमचूर पावडर जर नसेल तर अर्धा लिंबू पिळलात तरी पण चालेल. आलं लसणाची पेस्ट आहे, एक चमचा कसुरी मेथी आहे, एक चमचा जिरे, एक चमचा ओवा घेतलेला आहे. कढीपत्त्याची पानं बारीक चिरून टाकलेली आहेत, यामुळे खूप छान टेस्ट येते पराठ्याला, तर जरूर वापरा. आलं लसणा त्यानंतर जिरे आणि धने पावडर घेतलेली आहे, प्रत्येकी एक एक चमचा. आता इथं मस्त पोटॅटो मॅशरने मी जे बटाटे आहेत ते मॅश करून घेतलेले आहेत, छान मॅश झालेले आहेत. आता यामध्ये हा जो सर्व मसाले होते ते सगळे मसाले यात आता टाकायचे आहेत. तर इथं मी कांदा वापरलेला नाही आहे. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही कांदा ज्यावेळेस तुम्ही पराठे करणार असाल त्याच वेळेस आपल्याला कांदा यात मिक्स करायचा आहे. म्हणजे पराठे अगदी छान करता येतील. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे इथं स्टफिंग किंवा बटाट्याचं सारण जे आहे ते तयार झालेलं आहे आणि पीठ पण अर्धा ते पाऊण तास मी छान मुरवत ठेवलं होतं. तर पीठही घेतलेलं आहे, पोळपाटाला छान तेल लावून घेतलेलं आहे आणि हे पीठ जे आहे ते पुन्हा आपल्याला एक ते दोन मिनटं छान मळून घ्यायचं आहे, मऊ करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे पराठा लाटायला पण छान येतो आणि अगदी मस्त असा पराठा लाटलाही जातो. आता इथं एक मध्यम साईजचा गोळा घेतलेला आहे पिठाचा. पिठामध्ये घोळवायचं कोरड्या आणि या पद्धतीने वाटी बनवायची. जसं आपण नॉर्मली पुरणपोळीसाठी करतो अगदी तसंच आपल्याला हे वाटी करून घ्यायची. आता यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. तर साधारण एक दोन चमचे मी सारण यात भरणार आहे. तर मस्त भरपूर असं सारण जे आहे ते आपल्याला भरायचं आहे यामध्ये आणि गोळा जो आहे तो व्यवस्थित बंद करायचा आहे. आता या पराठ्यामध्ये मी कांदा वापरलेला नाही आहे. कांद्यामुळे कधी कधी पराठा फुटला जातो, पण यामुळे तुम्ही जर असा पराठा बनवाल तर अजिबात पराठा कुठेच फुटणार नाही. अगदी मस्त सारण पण आतमध्ये सगळीकडे पसरलं जातं, कुठे पीठ आणि कुठे सारण असं होत नाही. मस्त छान असं पराठा तयार होतो. आता तो व्यवस्थित हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. पीठही आपल्याला छान मुरवून घ्यायचं आहे. पीठ पण अगदी छान मुरलं गेलं तर पराठा पण फुटत नाही, अगदी व्यवस्थित लाटला जातो. तर हेही कारणं आहेत पराठा फुटण्याचे. त्यामुळे अर्धा ते एक तास कमीत कमी पीठ आपल्याला मुरवून घ्यायचं आहे. आता पराठा मी छान असा मध्यम जाडीचा लाटून घेतलेला आहे आणि आता आपण तो भाजून घेणार आहोत. तर तवा छान गरम केलेला आहे. तव्यावर पराठा टाकायचा आहे. हलके बुडबुडे येईपर्यंत वर थोडेसे बबल्स आले की पराठा पलटून घ्यायचा आहे. आणि तेल, तूप, बटर तुम्हाला जे आवडत असेल ते लावून मस्त असा हा पराठा जो आहे तो शेकून घ्यायचा आहे. तर खूप मस्त चविष्ट चवदार असा हा पराठा जो आहे तो तयार होतो. खायला खूप छान लागतो. जर नेहमीचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळला असाल तर या पद्धतीने एकदा हा पराठा तुम्ही नक्कीच बनवून खाऊ शकता. तर दुपारच्या जेवणाला देखील बनवू शकता, रात्रीच्या जेवणाला बनवू शकता किंवा सकाळच्या नाश्त्याला पण पोटभरीचा असा नाश्ता तयार होऊ शकतो किंवा ब्रंच म्हणून देखील हा पराठा तुम्ही खाऊ शकता. तर मस्त टमटमीत असा हा पराठा जो आहे तो फुगलेला आहे आणि एकूण एक सगळे पराठे माझे असेच तयार झाले होते. आणि आता एक पराठा आपण पाहूयात, दह्यासोबत मी सर्व केलं आहे. मस्त आतमध्येपर्यंत सारण भरलेलं आहे. खूप मस्त अगदी पापुद्रा निघालेला आहे, मस्त पराठा तयार झालेला आहे. तर या पद्धतीने हे पराठे घरी एकदा जरूर करून बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट.